अंबड पोलीस ठाणे हद्दीतील गणेशोत्सव मंडळाच्या पदाधिकारी आणि शांतता समिती सदस्यांची आगामी गणेशोत्सव 2024च्या अनुषंगानं बैठक आयोजित करण्यात आली होती. यामध्ये अंबड पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी गणेश मंडळाचे अध्यक्ष, सदस्य आणि शांतता समिती सदस्य यांना बैठकीसाठी आमंत्रित केलं होतं. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी सूचना दिल्या. मंडप स्टेज उभारताना रस्ता मोकळा असावा, गाडी येताना आणि जाताना अडचण होणार नाही याची काळजी घ्यावी. त्याचबरोबर मंडळाच्या वतीनं CCTV कॅमेरे लावण्यात यावे. डीजे वाजवण्यासाठी बंदी असल्यानं त्यामुळे पारंपरिक वाद्य वाजवणं उत्तम असेल. रात्री 10 वाजेनंतर कोणतेही वाद्य वाजवू नये याची दक्षता घ्यावी. मंडळाच्या वतीनं कोणाच्याही धार्मिक भावना दुखावल्या जाणार नाहीत याची काळजी घ्यावी. या बैठकीसाठी वीज वितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता, मनपा आरोग्य अधिकारी, मनपा अग्निशामक अधिकारी आणि शांतता समितीचे सदस्य, गणेश मंडळांचे अध्यक्ष, सदस्य यावेळेस उपस्थित होते.
मध्ये शांतता समिती आणि गणेशोत्सव मंडळ यांच्या पण संयुक्त मिटिंग घेतलेली आहे. यामध्ये सध्या आगामी गणेशोत्सव जो आहे 7 तारखेपासून साजरा होणार आहे, तर त्यामध्ये माननीय न्यायालयाने शासनाने जे काही नियमावली ठरवून दिले आहेत त्या पद्धतीने शांततेत नियमांचं पालन करून सणोत्सव साजरा करायचा आहे. आणि Nashik शहराचे पोलीस आयुक्त माननीय Sandeep Karnik sir, DCP zone 2 madam Shrimati Monika Raut madam आणि ACP Shri Shekhar Deshmukh sir यांनी आम्हाला वेळोवेळी मिटिंगमध्ये सूचना दिल्या आहेत. त्या सूचनांच्या अंमलबजावणीकरता गणेश मंडळाची मिटिंग घेऊन जे काही नियमावली आहेत, म्हणजे 10 नंतर DJ वाजवायचा नाही किंवा याच्यामध्ये मिरवणुकामध्ये DJ वापरायचा नाही, पारंपरिक वाद्यांचा वापर करा, त्याच्यात प्रत्येक गणेश मंडळामध्ये CCTV कॅमेऱ्याचा वापर करा, नंतर महिला व बालिकांचं सुरक्षा करता तुमचे व्हॉलंटियर्स जे आहेत ते नेमणूक करा त्याची, आणि शांततेने विसर्जन जो आहे मिरवणूक किंवा जे आहे प्रोसेशन निघणार आहे तर त्याच्यामुळे कुठलेही गैरप्रकार होणार नाही. तर ह्या पद्धतीने ज्या काही सूचना होत्या त्या आपण दिलेल्या आहेत. तसंच ध्वनी प्रदूषणाचा मुद्दा आहे की DJ अजिबात लावायचं नाही आपण, तर आम्ही त्या दृष्टीने गणेश मंडळाला आपण सूचना दिलेल्या आहेत. तसंच सेफ्टीकरता विजेचं कनेक्शन घेताना चोरून वीज वापरू नका, अधिकृत मीटर घ्या त्याचं, त्याच्यानंतर ते व्यवस्थित त्याचं सिलिंग करा जेणेकरून पावसामध्ये कुठं विजेचा धक्का लागून कोणाला काही इजा पोचू नये. त्यानंतर आम्ही मंडळाला सांगितलं की तुम्ही जे फायर सेफ्टीचं इक्विपमेंट आहे तर फायर ब्रिगेडचं पोर्टेबल युनिट ठेवा ते, जेणेकरून काही मंडपात आग वगैरे लागली इमर्जन्सी ते विझवता येईल. आणि याच्यामध्ये जे काही भाविक दर्शनाला येणार आहेत तर त्यांच्या व्यवस्थित रांगा करा, महिलांची रांग वेगळी करा, पुरुषांची रांग वेगळी करा. आणि त्यानंतर गणेश मूर्तीचं रात्री रक्षण करण्याकरता तुम्ही देखील तिथं गणेश मंडळाचे सदस्य उपस्थित राहायला पाहिजे, जेणेकरून काही मुख्य प्राणी वगैरे गाई बैलसारखे तिथं मंडपात घुसून मूर्तीचं नुकसान होईल किंवा पडेल अशी घटना घडणार नाही. बॅरिकेटिंग व्यवस्थित करा. तसेच सध्या सोशल मीडियावर वेगवेगळ्या अफवा पसरवल्या जातात, तर त्या अफवांवर विश्वास ठेवू नका. गणेश मंडळांनी जे आहेत आपले बॅनर किंवा देखावे लावताना कुठेही धार्मिक द्वेष निर्माण होणार नाही किंवा लोकांच्या भावना दुखवल्या जाणार नाही या पद्धतीने बॅनर लावायचे आहेत आणि आनंदाने उत्साहाने गौरी गणपतीचा सण साजरा करायचे, अशा सूचना दिल्या सरांनी.
Vedhnews साठी प्रतिनिधी चंदन खरे, सिडको.